अकोल्यातील KhadanPolice स्टेशन हद्दीत काका पुतण्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. सिंधी कॅम्प भागात झालेल्या या हत्या प्रकरणात पुतण्यानेच काकाचा जीव घेतल्याचा संशय असून पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. अकोल्याच्या KhadanPolice ठाण्याच्या हद्दीत एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. सिंधी कॅम्प पेन्शनपुरा भागात राहणारे कुणाल किशोर कमलाकर हे काही दिवसांपूर्वी घरातून बेपत्ता झाले होते. नातेवाईकांनी या संदर्भात KhadanPolice ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी शोध मोहीम राबवत असताना मागील सायंकाळी एका निर्जन ठिकाणी त्यांचा मृतदेह अत्यंत भयानक अवस्थेत आढळून आला. ही माहिती समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह अकोला सर्वोच्च रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. पोस्टमॉर्टम अहवालानुसार कुणाल कमलाकर यांच्या डोक्यावर भारी वस्तूने जबरदस्त प्रहार केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी तपासाची दिशा बदलून संशयितांच्या हालचाली तपासल्या. चौकशीत मृतकाचा पुतण्या सुनील गोपाळराव कमलाकर याच्यावर पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडे कसून चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार दारू पिण्याच्या वादातून हा थरारक गुन्हा घडल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र अधिकृत निष्कर्ष पोलीस तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. सध्या खदान पोलिसांचा तपास सुरू असून आरोपीकडून आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आम्ही एक आरोपी आता ताब्यात घेतलेला आहे, सुनील गोपाळराव कमलाकर. हा जो मृतक आहे हा याचा काका जो यामधला आरोपी आहे सुनील, याच्या घरी जाऊन आपण दारू पिऊ याचा हट्ट केला. त्यावरून त्या दोघांमध्ये वाद झाला आणि दारू पिण्याच्या कारणावरूनच त्याच्या काकाने त्याच्या पुतण्याच्या डोक्यामध्ये अवजड वस्तूने वार केल्यामुळं त्याचा मृत्यू झालेला आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे.